श्रोते हो नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण जर आमच्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या संस्कृत साधना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण तुळस, दुर्वा आणि बेल हे तोडताना कुठले श्लोक म्हणायचे, कुठले मंत्र म्हणायचे ते आपण पाहणार आहोत. तुळस ही विष्णुप्रिय, दुर्वा ही गणेशप्रिय व बेल हा शिवप्रिय आहे. अष्टमी, अमावस्या, पौर्णिमा तसेच त्या त्या देवांच्या तिथीवारांना वरील वृक्षांची पत्रे तोडू नये. उदाहरणार्थ चतुर्थीस दुर्वा तोडू नये, एकादशीस रविवारी तुळस तोडू नये, प्रदोष काळामध्ये बेल तोडू नये. त्या दिवशी पत्री जमा करणे भाग पडल्यास निदान त्या त्या वृक्षांची क्षमा मागून व प्रार्थना करून पत्री तोडावी. तुळस, बेल व दुर्वा हे तोडत असताना म्हणायचे मंत्र. अगोदर तुळस. तुलस्यमृतनामासी सदा त्वं केशवप्रिये केशवार्थं विचिन्वामी प्रसन्ना भव शोभने. बेल. बिल्व त्वममृतनामोसी सदा त्वं शंकरप्रिय शिवार्थं त्वां विचिन्वामी प्रसन्नो भव शोभन. दुर्वा. दुर्वे त्वममृतनामासी सदा त्वं गणेशप्रिये गणेशार्थं विचिन्वामी प्रसन्ना भव शोभने. वरील मंत्र म्हणून तुळस, बेल आणि दुर्वा तोडावीत. धन्यवाद.